आम्ही आयुष्यभर छत्रपती राजर्षी शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचाराचे आहोत आणि हाच विचार घेऊन आम्ही पुढे जातो आहे. आम्ही आज महायुतीबरोबर असलो तरी आमची आयडिओलॉजी हीच आहे. आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा स्मृतिदिन आज आहे. आम्ही त्यांना भक्तिभावानं त्यांना वंदन करण्यासाठी आलो आणि अतिशय भक्तिभावानं आम्ही त्यांना आज नमन केलेलं आहे.
नेहमी शाहू महाराजांच्या विचारांना पुढे जाण्याचा प्रयत्न राजकीय नेते मंडळी करत असतात. काय तुमचं नेमकं ह्या संदर्भात मत आहे किंवा काय तुमची नेमकी काय?
आम्ही आयुष्यभर छत्रपती राजर्षी शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचाराचे आहोत आणि हाच विचार घेऊन आम्ही पुढे जातो आहे. आम्ही आज महायुतीबरोबर असलो तरी आमची आयडिओलॉजी हीच आहे.
उद्या मतदान पार पडणार आहे, मतदारांना काय आवाहन असणार आहे?
आता आपल्याला माहिती असेल की विशेषतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा घेतल्यानंतर पूर्णपणानं दोन्ही कोल्हापूर हातकणंगले मतदारसंघाचं वातावरण झपाट्यानं बदलून गेलं आणि एक लाट निर्माण झालेली आहे. उद्याच्या या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून, धैर्यशील माने हातकणंगले मतदारसंघातून या धनुष्यबाण चिन्ह आहे त्याच्यावर मतदार प्रचंड प्रमाणात बटन दाबतील आणि मोठ्या मताधिक्याने निवडून आणतील याची मला विश्वास आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.